नमस्कार. आजचा विषय आपला साहित्य अकादमी नेमकी आहे कोणाची, साहित्यिकांची की सरकारची? हा प्रश्न उपस्थित व्हायला गेल्या काही दिवसापासून मोठ्या विचित्र घडामोडी सध्या ज्या घडत आहेत आणि आता ताज्या काही घटना घडल्या आहेत ज्यातून हे प्रश्न सरकार आपल्यासमोर नेहमी उपस्थित करतं आहे, आपण त्याच्यावर चर्चा करतो आणि सरकार त्याच्याकडे त्यांच्या सोयीप्रमाणे दुर्लक्ष करते. असा आपला हा सगळा भाषा साहित्य संस्कृतीच्या शासकीय क्षेत्रातला प्रवास जो आहे हा आपण सतत लोकांसमोर मांडतो आहे, पण त्याचा शासनावर, केंद्र असो की राज्य असो, काहीही परिणाम पडत नाही आहे. अशी एक विचित्र शासन प्रशासन प्रणाली गेल्या काही वर्षामध्ये, विशेषतः गेल्या दशकामध्ये आपल्याकडे आकाराला आणली गेलेली आहे. आणि आता <clears throat> भाषा साहित्य संस्कृतीविषयीच्या राज्याच्या असो की केंद्राच्या असो, जेवढ्या संस्था आहेत, नुसत्याच भाषा साहित्य संस्कृतीच्याच नव्हे तर विद्यापीठं आहेत, शिक्षण क्षेत्र आहे, शैक्षणिक धोरणं आहेत, या सगळ्यांमध्ये कधी नव्हता एवढा हस्तक्षेप राज्यकर्त्यांचा वाढलेला आहे. म्हणजे जणू त्यांनी स्वतःच चालवायची ही क्षेत्र असं त्यांना आता वाटायला लागलेलं आहे. म्हणजे त्यांना आता त्यातल्या तज्ज्ञांची गरज उरलेली नाही. आधी शासन, राज्य असो की केंद्र असो, हे त्यांच्या त्या त्या व्यवहारासाठी ज्या तज्ज्ञांच्या समित्या नेमत असत त्यांचा इतका कधी अनादर अवमान करत नसे ही स्थिती होती. पण ती होती असं म्हणावं लागतं, तो इतिहास झाला, वर्तमान नाही आहे ते आता. आता उलट त्याच्यात कदाचित राज्यकर्त्यांना आनंद वाटतोय की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यांना सगळं कळतं आहे आणि बाकीचे सगळे जे तज्ज्ञ आहेत ते त्या विषयातले त्यांना जणू काहीच कळत नाही. अशा पद्धतीने जी वागणूक सध्या दिली जाते आहे ती फार भीषण आहे. आणि ही जी सगळी जीवनाची स्वायत्त क्षेत्र आहेत ज्याचा ज्याच्यामध्ये शासनाने लुडबुड करण्याची काहीच गरज नाही आहे, केंद्र असो की राज्य असो, काही संबंधच नाही आहे. त्यांची भूमिका या क्षेत्राच्या संबंधात फक्त पालकत्वाची आहे आणि राज्य म्हणून यांच्या मागे उभं राहण्याची आहे, प्रोत्साहन देण्याची आहे. त्यांना हतोत्साहित करणं हे चाललेलं आहे प्रोत्साहन देण्यापेक्षा, त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं, ते काय वाटेल ते बोलत ते ऐकूनच न घेणं. आणि अशा घटना थांबण्यापेक्षा वाढत चाललेल्या आहेत. म्हणजे गेल्याच वर्षी महाराष्ट्रात राज्यामध्ये जे काही घडलं त्याचा आपण उहापोह करून झाला, चर्चा करून झाली, सरकारला कळवून झालं, विरोध करून झाला आणि त्याच्यामुळे ते स्थगित झालं. ते फार भीषणच होतं, ते काही फार सामान्य गोष्ट नव्हती ती त्याच्यामध्ये. परंतु सरकारने काय केलं की आपल्या त्या आरडाओरडानंतर सगळ्या भाषा साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातल्या मंडळींनी आवाज उठवल्यानंतर त्यांनी जो घाट घातला होता तो राज्य साहित्य संस्कृती मंडळ, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ, विश्वकोश मंडळ, राज्य मराठी विकास संस्था, ह्या सगळ्या जवळजवळ सरकारी खाती करून टाकायच्या. त्याच्या सचिवांची पदं जी आहेत त्याचं नाव बदलून संचालक करून टाकायचं आणि त्याची संचालनालय करून टाकायची. म्हणजे विश्वकोश संचालनालय, साहित्य संस्कृती संचालनालय, राज्य मराठी विकास संचालनालय. कशासाठी करायचं? कोणातरी मंत्र्यांना वाटलं म्हणून, कोणातरी प्रशासकाला वाटलं म्हणून? कुठून आलं हे सगळं? का याच्यासाठी समिती नेमली होती का सरकारने तज्ज्ञांची? त्यांनी सांगितलं का सरकारला असं काही करा म्हणून? असं तर बारा वर्षापूर्वी म्हणून झालं तज्ज्ञांनी आणि ते उधळूनही झाले प्रयत्न आपण, त्याच्यामुळे ते पण स्थगित राहिलं. नाही तर तेव्हाच राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि राज्य मराठी विकास संस्था बरखास्त झालेल्या असत्या आणि तिसरीच संस्था निर्माण करायची होती त्यावेळेला सरकारला. बारा तेरा वर्षानंतर पुन्हा गेल्या वर्षी वेगळ्या पद्धतीने हा उठाव सरकारच्या शासन प्रशासनाकडून झाला. शासनाने तो प्रशासनावर ढकलला. प्रशासनाची काय ताकद आहे हो? शासन त्यांच्या मागे उभं असल्याशिवाय मंत्र्यांपर्यंत संबंधित टिप्पणी पोचवण्याची सांगितल्या गेल्याशिवाय. त्यामुळे आम्हाला ते शासन आहे की प्रशासन आहे याच्याशी आम्हाला फार कर्तव्य नाही आहे. आम्हाला ते आमच्या राज्यामध्ये जो व्यवहार जसा चालायला पाहिजे तसा न चालता त्याचं जे काही वाटोळ करणं चाललं आहे याच्याशी कर्तव्य आहे. आणि त्याच्यावर खूप आरडाओरडा झाल्यावरती सरकारने ती स्थगित ठेवली आहे. म्हणजे तो धोका टळलेला नाही आहे. जसं बारा वर्षापूर्वी पण मी म्हटलं होतं की त्या संस्थाचं विलिनीकरण झालं नाही आणि त्या आपल्या सूचनेनुसार अद्याप तशाच आहेत, याचा अर्थ तो धोका टळला नाही, तो केव्हाही उद्भवू शकतो हे तेव्हाही म्हटलं होतं. जो बारा वर्षानंतर उद्भवला तसंच हे जे स्थगित आहे हा धोका कधीही उद्भवू शकतो आणि त्यासाठी आपण सजगच असलं पाहिजे. म्हणजे त्या या हा सगळा घाट का घातला गेला होता की एकदा त्यांची संचालनालय झाली, सरकारी खाती झाली की मग त्याच्यावर असलेले जे बाबू आहेत अधिकारी नावाचे, सचिव, उपसचिव, अमुक सचिव, तमुक सचिव, ही वाढलेली जी पदं आहेत या पदांकडून सरकारला पाहिजे, मंत्र्यांना पाहिजे त्या पद्धतीने कारभार करून घ्यायचा. आणि आज हा जो सगळा कारभार भाषा साहित्य संस्कृतीचा, जी काही कार्यात्मक स्वायत्तता नावावर थोडीफार जी काही स्वायत्तता शिल्लक असेल ती संपवायची. म्हणजे या सगळ्या संस्थांच्या संचालक मंडळावर, कार्यकारी मंडळावर मिळून जी महाराष्ट्रातली विद्वान, प्रतिभावंत विद्वान लेखक, कवी, संस्कृती क्षेत्रातले, भाषा क्षेत्रातले हे जे काही तज्ज्ञ असतात आणि सगळे मिळून महाराष्ट्रातले एक <clears throat> दीड दोनशे लोक या संस्था ज्या काही आज चालवत आहेत त्यांच्या त्या समित्यांची गरजच पुन्हा पडणार नाही एकदा सरकारी खाते झाल्यावर. तज्ज्ञांचीच गरज नाही, त्यांच्या सल्ल्यांचीच गरज नाही. कशाला पाहिजे त्यांचा सल्ला? असं कोणातरी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या डोक्यात आलं की मंत्र्यांच्या आलं तर त्यांनी पाहत राहावं, पण डोक्यात आलं हे नक्की आहे.
आणि ते जे सगळं डोक्यात आलं, त्याची जी काही कागदपत्र आहेत त्याची बातमी पण येऊन गेली की माहिती अधिकारामध्ये ती मागितली, ती देण्यात आलेली नाही अजून. मग संबंधित व्यक्ती अपीलमध्ये गेली. अपीलीय अधिकाऱ्यांनी त्यांना असं सांगितलं की ते जी नस्ती आहे ती मंत्र्यांच्या टेबलवर आहे. मंत्र्यांच्या टेबलवर किती दिवस असते हो फाईल? एवढा मोठा असतो टेबल की सगळ्या फायली मंत्र्यांच्या टेबलवर असतात. सहा महिने झाले तरी ती फाईल बाहेर येत नाही अजून. हे काय चाललं काय हे? का फसवणूक करताय आमची या क्षेत्रातल्या लोकांची? कळू नये ना आम्हाला पारदर्शीपणे तुम्ही काय घाट घातला होता तो घातला होता हो म्हणा, चूक झाली असेल हो म्हणा, दुरुस्त करा, लपवून का ठेवता? हे लपवालपवी बंद करा, फार झाली आता ही, खूपच झाली. परंतु खऱ्या खुऱ्या तज्ज्ञ प्रतिभेचा राज्याला लाभ मिळूच नये असा प्रयत्न आताच होत नाही आहे, हा सतत चालू आहे. आधीचे प्रयत्न छुपे होते, काही प्रयत्न फार उघड आणि खुले होते. भारताच्या राज्यघटनेने साहित्य, विज्ञान, कला, शिक्षण आणि समाजसेवा अशा पाचच क्षेत्रामधल्या खऱ्या खुऱ्या तज्ज्ञ, अभ्यासक, संशोधक, विद्वान अशा मंडळींचा जो जी प्रतिभा निवडणुकीच्या माध्यमातून येऊ शकत नाही विधिमंडळामध्ये, पण राज्याच्या संचालनामध्ये, धोरणामध्ये, कायदे मंडळामध्ये त्यांच्या तज्ज्ञतेचा, त्यांच्या सल्ल्याचा, सूचनांचा लाभ व्हावा या उद्देशाने भारतीय राज्यघटनेने केलेली जी तरतूद आहे की राज्यपालांना बारा जागी असे लोक या पाचच क्षेत्रातून निवडायचे आहेत, सगळे एकाच क्षेत्रातून निवडायचे नाही आहेत समाजसेवा आणि शिक्षण नावाच्या. प्रत्यक्षात काय झालेलं आहे अनेक वर्षावर राज्य निर्माण झाल्यापासून अपवादाने एखाद दुसरा साहित्यिक, विज्ञान क्षेत्रातला तर कोणीच नाही, कला क्षेत्रातलाही नाही, शिक्षण आणि समाजसेवेच्या नावावरती सगळ्या राजकीय पक्षांनी त्या बारा जागा आपापल्या पक्षांनी वाटून घेतलेल्या आहेत. जेवढे सत्तेमध्ये पक्ष असतील, एकच पक्ष असेल तर बाराच्या बारा जागा त्या एकाच पक्षाने स्वतःकडे, आपली राजकीय क्षेत्रातल्या ज्या मंडळींना उपकृत करायचं आहे त्यांना शिक्षण आणि समाजसेवेतले तज्ज्ञ दाखवून त्या नावाने भरून घेतल्या. सत्तेमध्ये पक्ष दोन तीन असतील तर त्यांनी त्या तीन तीन चार चार वाटून घेतल्या. मग या याच्यावरती डॉक्टर यदी फडके बेळगावच्या साहित्य संमेलनाचे दोन हजार साली अध्यक्ष असताना ते असं म्हणाले होते की याच्यावर कोणीतरी जनहित याचिका दाखल केली पाहिजे. आम्ही केली महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीतर्फे. भूषण गवई न्यायमूर्ती, ज्या सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती आहेत, ते नागपूरच्या हायकोर्टच्या बेंचात असताना ती याचिका नागपूरच्या उच्च न्यायालयात दाखल झाली होती.
आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना आणि राज्यपालांना आमची जी त्याच्यामधली प्रार्थना होती की हा जो अनुशेष निर्माण झालेला आमच्या क्षेत्रातल्या घटनेने वर्णन केलेल्या पाच क्षेत्रातल्या नियुक्त्या न करता केवळ राजकीय पक्षांच्या लोकांनी आपापल्या त्या जागा ज्या वाटून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे आमच्या क्षेत्रांचा जो अनुशेष निर्माण झाला आहे तो आम्हाला भरून द्यावा आणि तोवर तो भरेपर्यंत या सगळ्या नियुक्त्या ज्या आहेत याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप राज्यपालांनी कोणाचाही सहन करू नये. बाकी आम्ही काहीच मागितलेलं नाही. आम्ही कोणत्याही तुम्ही नेमणूक कोणाची का केली, कुठल्या व्यक्तीबद्दल काही आक्षेपही घेतलेला नव्हता. पण नागपूरला असलेली आमची ती याचिका ही उचलून मुंबईच्या उच्च न्यायालयात नेण्यात आली. आम्ही पेन्शनर माणसं आपल्या पेन्शनमधून पैसे खर्च करून, तोही वकील आमचा स्वयंसेवक स्वतः सेवा देणारा, म्हणून आम्ही ते दाखल करू शकलो. आता त्याच्या त्या वकिलाला मुंबईला नुसतं तारखांसाठी जाऊन येणे एवढ्यासाठीच आमचे पन्नास साठ हजार रुपये खर्च झालेले आहेत आणि पुढे कुठून पैसे आणणार आम्ही? आणि ती याचिका अद्यापही सुनावणीला आलेली नाही. म्हणजे जी मंडळी त्यावेळेला नियुक्त झाली होती त्यांचा कार्यकाळही संपला सहा वर्षाचा, तरीही ती याचिका अद्याप सुनावणीला आलेली नाही. फक्त त्याचा परिणाम एक झालेला दिसतोय की त्यावेळेपासून आजपर्यंत त्या ज्या बारा जागा आहेत राज्यपालांनी भरायच्या त्या अद्याप भरल्या जात नाही आहेत. आम्ही तर म्हटलं होतं सरकारला, ठराव केले, साहित्य संमेलनांमध्ये केले, सरकारला पाठवले की सरकारनी या प्रकरणी एक प्रतिज्ञापत्र उच्च न्यायालयामध्ये द्यावं की आम्ही ही जी याचिका दाखल केलेली आहे त्यामध्ये आम्ही जी मागणी केली आहे त्यानुसार या जागा केवळ त्या क्षेत्रासाठीच वापरल्या जातील, भरल्या जातील आणि सुचवल्या जातील. याच्याहून जास्त आमचं काहीच मागणं नाही आहे. आम्ही काय आम्हाला व्यक्तिशः आम्हाला नियुक्त करा अशी काही याचिका केलेली नाही आहे. अद्यापपर्यंत ना सरकारने त्या पद्धतीचं प्रतिज्ञापत्र उच्च न्यायालयाला दिलेलं आहे. आम्ही त्या याचिका परत घेतो असंही म्हटलं होतं, ती याचिका तशीच पडून आहे, ती सुनावणीलाच येत नाही अजून सहा सात वर्षामध्ये. हा किती मोठा घाला होता. आणि राज्यघटनेनी नमूद केलेल्या राज्यपालाच्या अधिकारामध्ये असलेल्या बारा जागांच्या या नियुक्त्या आहेत. एक राम नाईक उत्तर प्रदेशचे राज्यपाल असे निघाले होते की ज्यांनी त्या राज्यघटनेनुसार त्या क्षेत्रातल्या व्यक्ती नाही म्हणून तिथल्या सरकारला त्या नियुक्त्या परत केल्या होत्या आणि केल्या नव्हत्या त्या काहीतरी सहा लोकांच्या बारापैकी. ही हिंमत प्रत्येक राज्यपालांनी दाखवायला पाहिजे ना. राज्यपालांचं पद आहे कशा करता? राज्यपालांच्या नावाने चालतं ना शासन सगळं. आणि या नियुक्त्या तर मुख्यमंत्र्यांनी फक्त सुचवायच्या आहेत, नियुक्त्या तर करायच्या राज्यपालांना आहेत. त्यांनी का राज्यघटनेचं पालन करू नये? आणि किती वेळा सुप्रीम कोर्टांना सांगायची वेळ येऊन राहिलेली आहे राज्यपालांवरती की आम्हाला लाजीरवाणं होत आहे तुम्हाला सूचना देताना, ही स्थिती आलेली आहे. हा जो सगळा प्रकार चाललेला आहे या क्षेत्रातला, म्हणजे प्रत्येक क्षेत्रावरती सरकारने असं अतिक्रमण करण्याचं जे काही ठरवलेलं आहे हे आता थांबणार आहे की नाही कधी?
कोण थांबवणार आहे? हे थांबवण्यासाठी राज्यपाल आहे, पण राज्यपाल स्वतःच त्याच्यावरती मूग गिळून बसतात, ही स्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये पहिलं उदाहरण मगाशी दिलं, हेही उदाहरण एक दिलं आम्ही, बारा वर्षापूर्वीचंही उदाहरण दिलं. आता ता ताजं जे चाललेलं आहे साहित्य अकादमीच्या संदर्भात ते असं आहे की ही केंद्रीय संस्कृती मंत्रालयाच्या अंतर्गत असलेली देशातली साहित्यिकांची, सगळ्या भाषांच्या साहित्यिकांचं प्रतिनिधित्व असलेली आणि त्यांनी चालवायची असलेली एक स्वायत्त संस्था आहे. स्वायत्त संस्था आहे संस्कृती मंत्रालयाची. अनुदान जरी तिला पैसे, ती संस्था चालायला सरकार, सरकारचं कामच आहे हो पैसे देणं, काय उपकृत थोडी करतं सरकार, कामाचा भाग आहे तो. परंतु केंद्र सरकारला ती अकादमी गेल्या काही वर्षांपासून आपल्या हुकमाने, आपल्या आदेशाने आपल्याला पाहिजे आणि आपण म्हणून तशी चालावी असं वाटायला लागलेलं आहे. आणि असे प्रयत्न एकामागोमाग एक केले जात आहेत. तिथेही अशी स्थिती आहे की आपण काही लोकांनी, तिथल्या लोकांनी थोडासा त्याला विरोध केल्यावरती ते फक्त स्थगित असतं, नाहीसं झालेलं नसतं. आता या तथाकथित स्वायत्त संस्थेची स्वायत्तता किती खिळखिळी करून टाकली गेली आहे त्याचं एक साधं उदाहरण म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या संबंधातलं तीन ऑगस्ट दोन हजार तेराला जेव्हा केंद्रीय संस्कृती मंत्र्यांनी सांगून टाकलं की आता आमच्याकडे असा कुठलाही प्रस्ताव नाही, आणि त्यानंतर जे कळलं की साहित्य अकादमीकडे त्यांनी तो प्रस्ताव परत पाठवून असं म्हटलेलं आहे त्या पत्रामध्ये पाठवलेल्या, खरं खोटं आम्हाला माहीत नाही, आम्ही त्या पत्राची प्रत मागितली, काय खरं आहे काय खोटं आहे हे आम्ही ऐकलेलं आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारलाही म्हटलं की आम्हाला ती प्रत मिळत नाही, तुम्ही मिळवा, आम्हाला द्या, तुम्ही मिळवून. ती साधी एका पत्राची प्रत जे संस्कृती मंत्रालयाने साहित्य अकादमीला म्हटलं की तुम्ही ठेवून द्या आणि दुसऱ्या एखाद्या भाषेचा आला प्रस्ताव त्यासोबत पाठवा, नंतरचं नंतर पाहू. आम्हाला ठाऊक करून घ्यायचं आहे ना आमच्या भाषेच्या संबंधात काय करताय नेमकं केंद्र सरकार. बारा कोटी मराठी जनतेची भाषा आहे ना, आमच्या भाषिक राज्याची भाषा आहे ना, आमची भाषा आहे ना, मग आम्हाला काय अधिकार नाही जाणून घेण्याचा काय आहे त्या पत्रामध्ये? त्या पत्राची साधी प्रत देण्याची साहित्य अकादमीची ताकद नाही आहे केंद्रीय संस्कृती मंत्रालयाला विचारल्याशिवाय. ही त्यांची स्वायत्तता किती पोकळ आहे, किती खिळखिळी आहे, ही काय स्वायत्तता आहे का? जी स्वायत्त संस्था त्यांच्याकडे असलेल्या पत्राची प्रत केंद्रीय संस्कृती मंत्रालयाला विचारते की का साहेब देऊ का, आणि साहेब काहीच बोलत नाहीत. आम्ही संस्कृती मंत्रालयालाही म्हटलं, सहा सात स्मरणपत्र झाली ना संस्कृती मंत्रालय त्याच्यावरती तोंड उघडत आहे ना साहित्य अकादमी. ही स्वायत्तता या संस्थेची. हे जे चाललेलं आहे सगळं याच्यामध्ये आता हा प्रश्न का उद्भवला आता पुन्हा की साहित्य अकादमी या पद्धतीने जर इतके वर्ष आजपर्यंत साहित्य अकादमीचा असा इतिहास नाही आहे की ते केंद्रीय संस्कृती मंत्रालयाच्या, केंद्र सरकारच्या किंवा कोण्या मंत्र्याच्या आदेशाने चाललेली आहे किंवा त्यांच्या सूचनांनी चाललेली आहे किंवा संस्कृती मंत्रालयाची परवानगी पाहिजे आहे त्यांना आपलं काम करायसाठी. एवढी केविलवाणी का झाली आहे ही संस्था? कोणी केली आहे? हे प्रश्न आपण विचारले पाहिजे. हे आहे कोणाची संस्था? आमची आहे, साहित्यिकांची आहे, लेखकांची आहे की सरकारची आहे? की सरकारच्या कृपेने आम्ही फक्त ती संस्था चालवायची आहे? मायबाप सरकार राजा आहेत का? आम्ही काय प्रजा आहोत? तो काय राजदरबार आहे की दरबारामध्ये साहित्यिकांना बोलावून बसवलेलं आहे आणि आमच्या राजांना वाटेल, त्यांची इच्छा असेल तेव्हा ते त्यांच्याशी संवाद साधतील, सूचना देतील, आदेश देतील? ही लोकशाहीतली स्वायत्त संस्था, सर्वोच्च सगळ्या भाषांची भारतातल्या शेड्यूल लँग्वेजेसची बावीसही, ही जी स्थिती या संस्थेची झालेली आहे, गेल्याच वर्षी केंद्राच्या संस्कृती मंत्रालयाने त्यांना जो काही सूचना करण्याचा अधिकार असेल त्यांच्या घटनेप्रमाणे हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करून झाला. तो फार भयंकर होता. काय होता तो? तो असा होता की साहित्य अकादमीचे पुरस्कार देशात कोणत्याही भाषेतल्या साहित्यिकाला पाहिजे असतील, द्यायची वेळ जेव्हा येईल तेव्हा आधी त्याच्याकडून लिहून घ्या, त्याला दे द्यायचे असतील त्याच्याकडून की ते पुरस्कार परत करणार नाहीत. हॉरिबल, भयानक, किती भीषण आहे हे. तुम्ही या देशातल्या सर्वोच्च संस्थेचा, त्याच्या लेखनासाठीचा, त्या पुस्तकासाठीचा पुरस्कार ज्याला देणार त्याला इतकं अवमानित करून तो देणार, तो काय लाचारीने तुमच्याकडे अर्ज करून मागतोय का की मला हा पुरस्कार द्या? का लिहून द्यावा त्यांनी? परत करेन की करणार नाही? जी जशी परिस्थिती उद्भवेल त्यावेळेस तर ते स्वातंत्र्य आहे त्याचं, काय करायचं आणि काय नाही ते. तुम्ही कोण त्याला सांगणार आहे आणि तुम्ही कोण त्याच्याकडून डिक्लेरेशन मागणार आहे? परंतु हा प्रयत्न, ही हिंमत सरकारने या संस्थेच्या स्वायत्ततेवरती घाला घालणारी या क्षेत्राच्या करून पाहिली. तो जो प्रस्ताव होता तो साहित्य अकादमीच्या सभेमध्ये तो विषय म्हणून मांडला गेला. का मांडला गेला? का मांडला अध्यक्षांनी? अध्यक्षांचा अधिकार असतो सभेसमोर, स्वायत्त आहे ना तुमची संस्था, स्वायत्त संस्थेचे अध्यक्ष आहात ना तुम्ही, मांडलाच कशाला तुम्ही? विषयपत्रिकेवर आलाच कसा तो विषय तुमच्या? तुम्ही परस्पर का नाही परत पाठवला तो? का साहित्य अकादमीच्या सदस्यांसमोर ठेवला विचारार्थ? कोण दिले या प्रश्नांचं उत्तर? देशभर त्याविरुद्ध ज्या वेळेला प्रतिक्रिया उमटल्या त्यामुळे फक्त तो विषय आता स्थगित आहे. वर्षभर झाले, तो धोका टळलेला नाही आहे, स्थगित आहे. मुळात तो यायलाच नको होता ना विषय पत्रिकेवर, विषय चर्चेचा मुद्दाच नव्हता तो. अध्यक्षांच्या अधिकारामध्ये त्यांनी तो विषय पत्रिकेवर घ्यायलाच नको होता.
पण साहित्यिकांना असं वागवण्याचा विचार देखील करण्याची जी हिंमत होते आहे राज्यकर्त्यांची, ही फार भीषण आहे स्थिती. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो असं जे म्हणणं आहे, म्हण आहे ना. आणि ही तथाकथित स्वायत्त असणारी अकादमी, तिचे हे तथाकथित स्वायत्त अध्यक्ष जे सरकारकडून आलेला कागद ताबडतोब आपल्या अकादमीच्या सभेसमोर विचारार्थ ठेवणार. अध्यक्षांनी वापरावं ना आपला अधिकार, सांगावं नाही ठेवत. सरकारने म्हण दबाव आणला, राजीनामा द्यावा, प्रतिष्ठा वाढेल त्यांची, या क्षेत्राची स्वायत्तता जपण्यासाठी राजीनामा दिला म्हणून. आता पुढे त्याचं काय झालं हे कळलेलं नाही. आता पुन्हा अकादमी चर्चेत आली काल परवा. याचं नवीन कारण, या शृंखलेमध्ये एक नवीन भर आहे या घटनांमध्ये. या अकादमीचे एक मल्याळम भाषिक साहित्यिक सदस्य लेखक जे आहेत सी राधाकृष्णन यांनी राजीनामा दिल्याची बातमी आली आहे. एका प्रतिष्ठित वृत्तपत्राने दिली आहे म्हणजे ती बरोबरच आहे. नाही तर साहित्य आणि साहित्य अकादमीने काय केलं त्या बातमीवरती, हा राजीनामा साहित्य अकादमीच्या नुकत्याच झालेल्या साहित्य महोत्सवाचं जे उद्घाटन झालं ते एका केंद्रीय मंत्र्याच्या हस्ते केलं, याच्या निषेधार्थ या सदस्यांनी राजीनामा दिला, त्याला आपण सलाम केला पाहिजे. पण एकाच सदस्यांनी का दिला हाही प्रश्न विचारला पाहिजे. त्या एकट्याच्या मागे किती लोक उभे आहेत त्याच्या या कृतीच्या, हेही प्रश्न उपस्थित केले पाहिजेत. का उभे नाहीत हाही प्रश्न विचारला पाहिजे. आपले प्रतिनिधी आहेत ना लेखकांचे, राज्याचे, भाषेचे, आपण आपल्या क्षेत्रातून नियुक्त होतात ना, मग हे कोण विचारेल हे प्रश्न? आपण आपणच विचारणार आणि विचारलेच पाहिजेत. तो राजीनामा देऊन त्यांनी अकादमीच्या स्वायत्त कारभारात चाललेला हा मंत्र्यांचा, केंद्र सरकारचा हस्तक्षेप आहे आणि तो चव्हाट्यावर आणलेला आहे आणि असं ते वृत्त आलेलं आहे. ही अकादमी कधीही राजकीय दबावाला बळी पडल्याचा इतिहास नाही आहे, पण तो इतिहास निर्माण करण्याचे प्रयत्न किती आक्रमकपणे चाललेले आहेत गेल्या काही वर्षात, त्याचीही काही उदाहरणे आहेत. हा इतिहासच बदलवायचा आहे राज्यकर्त्यांना, की ती बळी पडलीच पाहिजे आणि ती राजकीय नेतृत्व जे सत्तेत असेल ते म्हणेल तशी चालली पाहिजे. साहित्यिकांनी त्यांच्यासमोर माना झुकवल्या पाहिजे. या क्षेत्राची संपूर्ण देशातल्या सगळ्या भाषांमधल्या साहित्याची, भाषेची ही जी अकादमी आहे, या क्षेत्राची एवढी मोठी अप्रतिष्ठा याच्या आधी फारशी कधी कुणी केल्याचा इतिहास नाही आहे, पण हा गेल्या काही वर्षापासून होतो.
ही अकादमी जणू केंद्र सरकारच चालवतं आहे असं आता वाटायला लागलेलं आहे. म्हणून प्रश्न उपस्थित होतो आहे की ही आहे कोणाची? साहित्यिकांची आहे. या क्षेत्रात साहित्य अकादमीच्या घटनेमध्ये जी क्षेत्र ज्याची वर्णन आहे, ज्या पद्धतीने नियुक्त्या होतात त्या साहित्यिकांची आहे की ही सरकारची आहे, मंत्र्यांची आहे? राजीनामा देणारे जे सी राधाकृष्णन आहेत ते त्या बातमीत असं म्हणतायत की या अगोदरही असा प्रयत्न झाला होता आणि तेव्हा सर्व सदस्यांनी निषेध केला होता. आता का नाही केला? नंतर असं पुन्हा घडणार नाही असं आश्वासन देण्यात आलं होतं आणि ते आता मोडलं गेलं. म्हणजे राधाकृष्णन यांच्या म्हणण्याप्रमाणे संगीत नाटक अकादमी आणि ललित कला अकादमी यांनी तर आपली स्वायत्तता कधीच गहाण ठेवलेली आहे, ती अगोदरच गमावलेली आहे. जी काही उरली आहे थोडीफार साहित्य अकादमीची ती सरकारकडे गहाण टाकली जाऊ नये यासाठी राधाकृष्णन यांनी हा मुद्दा सगळ्या देशभर चव्हाट्यावर आपल्यासमोर मांडलेला आहे चर्चेसाठी. का नाही करत हो याच्यावर वर्तमानपत्र चर्चा? नुसती बातमी देऊन का मोकळे होतात? त्याच्यावर अग्रलेख का येत नाही, संपादकीय का येत नाही, लेख का येत नाही, आपले लेखक लिहत का नाहीत, भूमिका का घेत नाहीत, अकादमीचे सदस्य का बोलत नाहीत त्या त्या भाषेतले? कधी बोलणार आहेत? बातमी येऊन दोन तीन दिवस झाले असं आपण गृहीत धरू की ते उद्या बोलतील, परवा बोलतील, आठवडाभराने बोलतील किंवा कदाचित अकादमीच्या पुढच्या सभेत बोलतील. वाट पाहू आपण तोपर्यंत बोलतात की नाही बोलत ते. अकादमीकडून या प्रकरणी जे निवेदन दिले गेले ते तर फारच केविलवाण आहे, अतिशय दयनीय आहे. अकादमीची आपण कीव करावी असं ते निवेदन आहे. म्हणजे ज्या केंद्रीय मंत्र्यांनी उद्घाटन केलं, अकादमी म्हणते की ते स्वतः एक लेखक आहेत. त्यांनी लेखक म्हणून केलं का हो? की केंद्रीय मंत्री म्हणून बोलाल तुम्ही त्यांना? उत्तर या प्रश्नाचं पाहिजे. जर ते मंत्री असतील ना लेखक, ते एकटेच असतील असं नाही, मंत्र्यांमध्ये अनेक लेखक असतील, भारतभर अनेक मंत्री अनेक लेखक असतील. मग ही अकादमी उद्या अशा लेखक मंत्र्यांच्या उद्घाटनाने, अतिथींनी, भाषणांनी, उद्बोधन प्रबोधनाने चालणार आहे का? सरकारची आहे का ही? मंत्री नसलेले, उद्घाटनासाठी पात्र असलेले असे लेखक संपले का भारतातले? त्यांचा एवढा तुटवडा निर्माण झाला आहे की मंत्री असलेल्यांमधले लेखक तुम्हाला शोधायला लागतात आहे? हे प्रश्न अकादमीच्या या निवेदनाने उपस्थित होतात आहे. बालिश निवेदन आहे, क्यू करण्यासारखं निवेदन आहे आणि ते संबंधित खात्याचे मंत्री आहेत. म्हणजे अकादमी ज्या संस्कृती मंत्रालयाशी संबंधित आहे, आता मंत्री सोडून दुसरा कोणी प्रतिष्ठित लेखक अकादमीला मिळत नाही का उद्घाटन करण्यासाठी एवढ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय महोत्सवाचं?
अनेक मंत्री लेखक असू शकतात, उत्तम लेखक असू शकतात. नेहरू लेखक होते, नरसिंहराव लेखक होते, व्ही पी सिंग होते. परंपरा या देशाला ले म्हणजे नुसते मंत्री नाही, प्रधानमंत्री लेखक राहिल्याची मोठी परंपरा आहे. त्याचा अभिमान आहे या देशाला. आणि लेखक मंत्री आहेत याचाही आम्हाला अभिमान आहे. पण लेखक मंत्री लेखक आहे हा निकष आहे का उद्घाटनासाठीचा? मंत्र्यांशिवाय लेखक आहेत भारतामध्ये. तुमची एवढी पत नाही आहे का त्यांच्यामध्ये की तु त्यांच्याकडून तुम्ही त्यांना उद्घाटनाला बोलवावं आणि त्यांनी तुम्हाला हो म्हणावं? किती प्रश्न उपस्थित करून ठेवताय तुम्ही तुमच्या कृतीने? अकादमीचा हा खुलासा इतका दयनीय आहे की तोच अकादमीने स्वायत्तता कशी गहाण टाकलेली आहे हे सिद्ध करतो आहे. ही जी सगळी परिस्थिती आहे त्याच्यातून निर्माण झाला हा प्रश्न की अकादमी आहे कोणाची. आता या प्रकरणी अकादमीचे अध्यक्ष आणि सी राधाकृष्णन वगळता इतर सदस्य यांची प्रतिक्रिया काही आल्याची अद्याप तरी वाचनात नाही या क्षणापर्यंत. अकादमीच्या सदस्यांनी खरं तर याच्यावरती तातडीची सभा मागायला पाहिजे साहित्य अकादमीची, आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे सी राधाकृष्णन यांच्या राजीनाम्याचा. त्यांना कोणी राजीनामा परत घ्या असं म्हटल्याचंही काही वृत्त अजून आलेलं नाही आहे. म्हणजे गेले असतील राजीनामा देऊन तर छानच आहे, असे लोकांनी चाललंच जावं असं आहे का मनामध्ये ही संस्था चालवणाऱ्यांच्या? साहित्य संस्थेच्या अशा निवेदनाचा मागच्या दाराने सरकारीकरण करण्याचा हा जो प्रयत्न आहे याचा तर एक मुखाने निषेध व्हायला पाहिजे ना या क्षेत्राकडून. आता आपल्या कुठल्याही साहित्यिकांनी, विचारवंतांनी याच्यावरती कुठलंही अद्याप केलेलं भाष्य केलं असेल तरी आपल्या माहितीत नाही आहे, पण आपण वाट पाहू, करतील आज उद्या परवा त्यांच्या सोयीने कधीतरी, किंवा न करतील. पण त्यांनी केलं नाही म्हणून हा विषय आपोआप बारगळे असं समजायचं कारण नाही. त्या त्या भाषेतल्या आपल्यासारख्या सजग लेखकांनी, लेखक कार्यकर्त्यांनी भाषेबद्दल, आपल्या साहित्याबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, तिच्या स्वायत्ततेबद्दल कर्तव्य असणाऱ्यांनी त्या त्या भाषेतल्या आपल्या प्रतिनिधींवरती साहित्य अकादमीचा दबाव निर्माण केलाच पाहिजे की हा प्रश्न जो आम्ही तुमच्यासमोर वर्तमानपत्रातून आम्ही वाचले तो तुम्ही आमच्यासमोर मांडा आणि घ्या भूमिका आणि बघू आम्ही तुम्ही कधी घेता, तोपर्यंत वाट पाहू. धन्यवाद.